स्मार्ट सुगरणींसाठी स्मार्ट किचन टिप्स. Tip number एक, शरीरात रक्ताची कमतरता कमी झाल्यास थकवा जाणवतो. थकवा दूर करण्यासाठी नियमित खजूरचे सेवन करा. तसेच गूळ, शेंगदाणे यांचे देखील तुम्ही सेवन करू शकता. थकवा कमी होईल आणि रक्ताची कमतरता देखील भरून निघेल. टिप नंबर दोन, भिजवलेले शेंगदाणे, भिजवलेले चणे, गूळ यांचे नियमित सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते. टिप नंबर तीन, जास्त चहाचे सेवन केल्याने गॅस संबंधी समस्या निर्माण होते व भूक मंदावते. टिप नंबर चार, लघवीसंबंधी कोणताही त्रास असेल तर नारळ पाणी, अननसाचा रस, उसाचा रस हे थंड पेय प्यायला हवेत. लघवीसंबंधी त्रास हळूहळू कमी होईल. टिप नंबर पाच, ओठांचा काळपटपणा दूर करण्यासाठी बीट किसून ओठांवर लावा. अर्धा तास तसेच राहू द्या, त्यानंतर धुवून टाका. हा प्रयोग सतत आठ दिवस करा, ओठांचा काळपटपणा निघून जाईल. टिप नंबर सहा, डोळ्यासंबंधी काही समस्या असतील तर गाजर, आवळा आणि हिरव्या पालेभाज्या यांचा आहारात समावेश करावा. टिप नंबर सात, तुळशीमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. त्यामुळे सकाळी कोमट पाण्यात तुळशीचे चार पाच पाने टाकून ते पाणी नियमित पिण्यामुळे अनेक आजारांपासून दूर राहता येते. टिप नंबर आठ, केस घनदाट हवे असल्यास आहारात नियमित जवसाच्या चटणीचा समावेश करावा. टिप नंबर नऊ, केळीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन बी मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे नियमित केळीचे सेवन केल्याने थकवा जाणवत नाही, तसेच शरीराला ऊर्जा देखील मिळते. टिप नंबर दहा, बीटामध्ये फॉलिक ॲसिडचे प्रमाण जास्त असते. गरोदर स्त्रियांसाठी बीटाचे सेवन करणे अत्यंत उपयुक्त आहे. टिप नंबर अकरा, जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नये, त्यामुळे स्थूलपणा वाढतो. टिप नंबर बारा, रात्रीच्या जेवणात जड पदार्थ जसे की कडधान्य खाऊ नये, मांसाहार करू नये. टिप टिप नंबर तेरा, मीठ जास्त प्रमाणात खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशरचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे जरी जेवणात मीठ कमी झाले तरी वरून मीठ घेऊ नये. टिप नंबर चौदा, दिवसातून दोन तीन वेळा डोळे थंड पाण्याने धुवावे, त्यामुळे डोळ्याची जळजळ थांबते. टिप नंबर पंधरा, खजूर आणि मनुके खाल्ल्याने लोहाची कमतरता दूर होते. टिप नंबर सोळा, आहारात गोड पदार्थ खाल्ल्याने दातासंबंधी समस्या उद्भवतात. टिप नंबर सतरा, पायात काटा टोचला असल्यास त्यावर थोडासा गूळ गरम करून बांधावा किंवा रुईच्या पानाचा चीक काटा टोचलेल्या जागेवर लावावा, काटा निघण्यास मदत होते. टीप नंबर अठरा, लहान मुलांच्या पोटात जंत झालेले असल्यास त्यांना टोमॅटो खायला द्यावा. टीप नंबर एकोणीस, तळलेल्या पदार्थाचे सेवन कमी करा, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. टीप नंबर वीस, आहारात नियमितपणे लिंबू आणि आवळ्याचे सेवन केल्याने व्हिटॅमिन सीची कमतरता जाणवणार नाही. वरील सर्व टिप्स आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.